पहिला दिवस सुरळीत पार पडल्यानंतर आजच्या दुसऱ्या दिवशी आनंद वांजपे यांनी सुरू केलेल्या padelmission या उपक्रमाचा प्रसार करण्यासाठी सुरू केलेल्या या कन्याकुमारीच्या सफरीचा आजचा दुसरा दिवस सुरू करण्यासाठी साताऱ्याहून आम्ही सकाळी 6:30 वाजता निघायचे ठरवले. त्यासाठी सुरुवात केली ती स्ट्रेचिंगने. विविध स्ट्रेचिंगचे प्रकार संपूर्णपणे योग्यरित्या पूर्ण करून आम्ही व्यायाम पूर्ण केला आणि 6:45ला राधिका हॉटेलला टाटा करून सायकलवर टांग मारली. आज बऱ्यापैकी सपाट रस्ता असणार होता. हायवेला लागल्यावर चहा बिस्किट खाऊन निघालो आणि मग पुढचा स्टॉप थेट 32 किलोमीटरवर उंब्रजलाच घेतला. तिथल्या सचिनच्या दुकानात अगत्याने चहा मिळाला. हा सचिन सर्व सायकलिस्टसाठी एक वरदानच आहे. 10च मिनिटं थांबून कराडमधल्या संगम हॉटेलमध्ये आमची वाट बघत उभ्या असलेल्या रोटरी क्लबच्या सर्व अध्यक्षांनी जंगी स्वागत केलं. चहा, पोहे, इडलीचा नाश्ता करून गप्पा मारता मारता कराडच्या खशाबा जाधवांचा विषय निघाला. पाठ्यपुस्तकातल्या धड्यामुळे लहान मुलांनाही माहिती झाल्यामुळे आनंदच्या मुलीने इथल्या पुतळ्याला भेट देऊन यायची आठवण केली होतीच. रोटरी क्लबच्या अध्यक्षांनी रणजित जाधवांना बोलवून त्यांच्या स्मारकापाशी आम्हाला नेलं. हे खशाबा जाधवांचे सुपुत्र. हे कराडला व्यायामशाळा काढून वडिलांच्या कार्याला खऱ्या अर्थाने आदरांजली वाहत होते. त्यांच्यासोबत काही फोटो काढून आम्ही पुढे प्रयाण केलं. अर्ध्या तासाने उन्हं वर आल्यामुळे पुन्हा थोडीशी विश्रांती घेतली आणि मग तासभर सलग चालवून 2 वाजता एका झाडाखाली बसून मस्त मोसंबी खाल्ली. पुन्हा असेच टुकूटुकू निघालो रणरणत्या उन्हात. चेहऱ्याला, पायाला सनस्क्रीन लोशन लावल्यामुळे त्वचा काळी व रखरखीत होणार नाही असा एक आधार होता. असाच एकदा सूर्य ढगाआड लपला असताना एक सुंदर फोटो काढायला थांबलो आणि शेजारीच फक्कड चहा अशी पाटी दिसली. त्याच्याकडे चहा घेतला आणि त्याने आमची मोहीम ऐकून खुश होऊन चहा त्याच्यातर्फेच पिऊ घातला. या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मनाला उभारी देऊन जातात आणि पुढची वाटचाल करायला बळ देऊन जातात. पुढचा रस्ता तर अगदीच सपाट होता आणि संध्याकाळी 6:15 वाजता कोल्हापूरच्या प्रसिद्ध वेचीवर पोचलोही. साधारण 135 किलोमीटरचा आजचा प्रवास बऱ्यापैकी सुखकर होता. फोटो सेशन करत असतानाच राहुल जाधव नामक इसमाने अगदी उत्साहात आमचे शाहूनगरीत स्वागत केले आणि आमच्यासोबत काही फोटोही घेतले. तिथेच येत जात असलेले आमच्यापाशी थांबून आमच्या पेडल मिशनची माहिती घेत होते. तोपर्यंत आनंदचे वर्गमित्र आलेच.
आणि त्यांच्या आग्रहास्तव कोल्हापूरच्या त्यांच्या घरी पाहुणचाराला घेऊन गेले. मस्त पाय मोकळे करून उरलेलं 3-4 किलोमीटरचं अंतर पटकन पार करून पुढे रोटरी क्लबने व्यवस्था करून ठेवलेल्या गोविंदपुरम ह्या हॉटेलमध्ये बस्तान ठोकले. अशा रीतीने आमचा दुसरा दिवस सहज पार पडला.